महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सर्वांना जय आदिवासी. आज खऱ्या अर्थाने वाघिणीच्या वाडीच्या ग्रामस्थांचा गेली स्वातंत्र्य मिळण्यापासूनचे जे काय हाल अपेक्षा सहन करत होते, खऱ्या अर्थाने आज त्यांना एक सुखाचा दिवस उगवलेला आहे. आणि खरोखर तर मी तर म्हणेल का वाघिणीच्या वाडीच्या ग्रामस्थांचा आजचा दिवस कुठेतरी सुवर्ण अक्षराने लिहावा अशा पद्धतीचा आजचा ह्यो आनंदमय सोहळा आणि या सोहळ्याचे प्रमुख सन्माननीय तसेच आपल्या आदिवासी समाजाचे कैवारी, आदिवासींचा देव, त्यांना आपण जेवढ्या पदव्या देऊ तेवढ्या पदव्या कमी पडतील असे तुम्हा आम्हा सर्वांचे आपले आदरणीय नेते सन्माननीय सुधाकर भाऊ घारे, त्यांचे सहकारी भरतभाई, व्यासपीठावर सर्व मान्यवर, या कार्यक्रमाला खरोखरच आज आदिवासी समाजातील सर्व संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतोय. मित्रांनो, खरोखरच भाऊंविषयी सांगायचं झालं तर आजही माझं जवळपास 49 वर्षे वय आहे. अनेक राजकारणी मी पाहिलेले आहेत, अनेक नेते पाहिलेले आहेत, परंतु एक काम करण्याची इच्छा असलेली जर व्यक्ती कोण असेल तर सुधाभाऊ घारे आहेत. आज स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपल्या लोकांना रस्ता काय आहे, पाणी काय आहे याचे अतिशय हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. आज आपल्याला खऱ्या अर्थाने एक देवाच्या रूपाने देव माणूस आपल्यासाठी सुधाकर भाऊ घारे यांना आपल्या आदिवासी समाजाची सेवा करण्याला एक परमेश्वराने आपल्यासाठी पाठवलेली एक व्यक्ती आहे, ते आपल्या देवासारखे आहे. मित्रांनो, स्टेशन ठाकूरवाडीची रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय होती, तो सुद्धा प्रश्न सुद्धा भाऊने अतिशय सहजपणे सोडवला. तुम्हाला सांगतोय, आमच्या अस्सल ग्रामपंचायतच्या हद्दीमधील जे काही आदिवासी वाड्या आहेत, माथेरानच्या डोंगराच्या पायथ्याशी वाड्या आहेत, या वाड्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय भेडसावत होता. अक्षरशः पाली भुतुले डॅम आमच्या पायथ्याशी आणि वाड्या सगळ्यावरती डोंगरावर म्हणजे डॅमच्या वरती, परंतु डोळ्यांनी पाणी बघायचं पण ते प्यायला भेटायचं नसं, वापरायला भेटायचं नसं. मित्रांनो, कोरोनाच्या काळामध्ये भाऊंबरोबर सर्व आदिवासी समाजाला जीवनावश्यक वस्तू वाटप करत असताना योगायोग सुधा भाऊंचा धान्य वाटपाचा कार्यक्रम आपल्या डोंगरपट्ट्याला ठेवला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाण्यासंदर्भात असलेली जी वणवण होती ती भाऊंना सांगितली, भाऊंनी प्रत्यक्ष पाहिली. कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता भाऊंनी लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या पाणी योजनेचं काम चालू केलं. आणि आज मित्रांनो खरोखर आम्हाला अभिमान वाटतोय का आमच्या या डोंगरपट्ट्यात पाण्याची एवढी हाल अपेक्षा होती, आता एवढं भरपूर पाणी आहे का सगळी लोक खूप आनंदी आहेत. मित्रांनो, आमच्या ह्या डोंगरपट्ट्यात धनगर समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात राहतो आणि धनगर समाजाचा व्यवसाय म्हणजे दूध म्हशी पाळणं. आज हे दिवस जर आले तर मित्रांनो हे धनगर समाज आपली जनावरं कमी करायचे, म्हशी कमी करायचे, पण आज नेमकी उलटी परिस्थिती झालेली आहे. आज कुठलाही उन्हाळा आला तर आमचा धनगर समाज म्हशी वाढवतोय, जनावरं वाढवतोय, कारण पाण्याच्या कुठल्याही प्रकारची टंचाई नाही, भरपूर पाणी आहे. त्यामुळे आमची सगळ्या डोंगरपट्ट्याची लोक भाऊंसाठी अतिशय समाधानी आहेत, भाऊंचा नेहमी आभार मानतायत. आणि त्या धर्तीवर आज एक वाघिणीची वाडी अतिशय उंच डोंगरावर आहे आणि ह्या बांधवांना आपला रस्ता नाही. मित्रांनो, रस्त्याचा प्रश्न भाऊनी सोडवलेला आहे. अशा प्रकारे अनेक, मग कोणाचा दवाखान्याचा विषय असेल, अगदी कोणाचा लग्नाचं कार्य असेल, सगळ्या सुखादुःखाच्या सगळ्यात सहभागी होणारी मदत करणारी एकमेव व्यक्ती म्हणजे सुधाभाऊ घारे आहेत. आणि खरोखरच आम्ही अभिमानाने सांगतोय, आम्ही जिल्हाभर फिरत असतो आणि जिल्हाभर भाऊंचं नाव निघतो आणि आम्ही अभिमानाने सांगतो की नेता कसा असावा, आदिवासी समाजाचा कैवारी कसा असावा, तर आम्ही नेहमी सुधाकर भाऊ जैसा असावा असे आम्ही अभिमानाने सांगतो. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, ऊन झालेलं आहे, परंतु जाता जाता मी आपल्या ह्या आदिवासी समाजाला एकच सांगेल. मित्रांनो, मागच्या निवडणुकीमध्ये काही फरकाने भाऊंचा पराजय झालेला आहे, तो तुम्हा आम्हा सर्वांच्या जिवारी बसलेला आहे. मित्रांनो, आज जर ही अशी काम करणारी व्यक्ती एक शासन दरबारी शासनाचे जे निर्णय होतात त्या ठिकाणी जर पाठवली तर आपल्या समाजाचा, या तालुक्याचा विकास किती होईल ही कल्पना केलेलीच बरी. मित्रांनो, अशा व्यक्तीला आपण शासन निर्णय प्रक्रियेत जेव्हा वेळ येईल तेव्हा प्रत्येकाने इमानदारीने काम करून अशा व्यक्तींना आपली सेवा करण्याची अधिक संधी देण्यासाठी आपण सर्वांनी एक निष्ठ कटिबद्ध आपण राहिलो पाहिजे. मित्रांनो, मागच्याच वेळी थोडा आपण जर प्रत्येकाने 10-10 20-20 मतं जर एक्स्ट्रा काढली असती तर मित्रांनो ह्यो विजय भाऊंचा नव्हे तर आपला असता आणि आज विकासाची खऱ्या अर्थाने गंगा वाहिली असती. आणि जर भाऊंसारखा माणूस विधानसभेत जर गेला तर या karjat तालुक्याचा बारामती व्हायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, एक अतिशय कामसू व्यक्ती गोरगरिबाची जाण असलेला व्यक्ती आपल्याला मिळालेला आहे आणि त्या संधीचं आपण सर्वांनी सोनं केलं पाहिजे. त्यांच्या पाठीशी आपण एक मोठी ताकद उभी केली पाहिजे. या ठिकाणी सर्वांनी एक मनाशी निष्ठा बाळगा आणि ठाकूर समाज हा हा म्हणजे हा आणि ना म्हणजे ना अशा पद्धतीने राहिलं पाहिजे. मित्रांनो, काही प्रमाणात आपली लोक जसं जसं इलेक्शन जवळ येतो तसं तसं उन्नीस बीस करतात, मागे पुढे करतात. पण तसं नाही करता आपण भाऊंच्या पाठीमागे आपण सर्वांनी ताकदीने एक मताने उभं राहून आपल्या समाजाची सेवा करण्यासाठी, भाऊंना आपण बळ देण्यासाठी या ठिकाणी आपण वचनबद्ध राहू. आणि या ठिकाणी वेळ खूप झालेला आहे. मी सर्वांना, आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.